डिलिव्हरीनंतरचे पहिले काही महिने हे केवळ आईसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी महत्त्वाचे असतात. त्यामध्ये बाळाची_काळजी कशी घ्यावी हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पहिले सबस्क्राईब करून टाका. चला तर मग बघूया. बाळ नुकतंच नवीन जगात आलेलं असतं, त्यामुळे त्याची काळजी, आईची ऊब आणि प्रेमाची खूप गरज असते. यामध्ये बाळाला योग्य वेळी दूध पाजणे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि प्रत्येक दोन तीन तासांनी त्याला स्तनपान करणे गरजेचेच आहे. बाळाची झोपेची वेळ ठरलेली नसते, त्यामुळे आईला झोपेचा अभाव जाणवतो. यासाठी बाळ झोपले असताना शक्य तितकी विश्रांती घ्यावी. बाळाला झोपवताना हलकं गाणं म्हणणं किंवा झोपल्यावर हलके हलवणं याचा उपयोग होतो. बाळाला हलकं तेल लावून मालिश केल्याने त्याची हाडं मजबूत होतात आणि रक्तभिसरण सुधारते. खोबरेल तेल किंवा बदाम तेल याचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर बाळाची अंघोळ हलक्या गरम पाण्याने आणि मऊ टॉवेलने पुसून केली पाहिजे, ज्यामुळे त्याची त्वचा कोरडी पडणार नाही. आईसाठीही स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. पौष्टिक आहार, पुरेशी झोप आणि मानसिक शांतता यावर लक्ष केंद्रित करा, कारण आई सुखी असेल तर बाळही सुखी राहील. त्यामुळे काळजी घ्या आणि बाळाच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या.